आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर तुम्ही थंबनेल बघितलंच असाल, तेव्हा आपले हत्यारे घसलेली आहेत आपण. तर आज आपण मस्तपैकी गावठी बोकड कापणार आहोत आणि त्याची वाट्याच्या पद्धतीने कसे वाटे करून आम्ही मटण वाटून घेतो ते तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे कळा बघायला भेटेल मित्रांनो. चला तर आपल्याला बोकड कापायचे आहेत आपल्याला मस्तपैकी गावठी. व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. तसेच आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
तर फायनली आपला समीर बोकड घेऊन आला आहे. बघा, हा आपला दहा ते बारा किलोचा बोकड आहे, हा आपल्याला कापायचा आहे. बघा, ही आपली आहे टीम मित्रांनो, अरुणे मधुकर धातुड आणि आपले रामदास वळे. चला, बकऱ्या आपण कापून बिपून मस्तपैकी लटकावून घेतला. त्यानंतर मस्तपैकी आपण त्याचा वरचे जे कातडे ते काढायला सुरुवात केली मित्रांनो. तर असा हा आमचा प्रोग्राम असतो मित्रांनो वाट्यावरचा बकऱ्याचा. तर चला, पूर्ण बकऱ्या कसा काढतात, कशा पद्धतीने त्याचे वाटे घालतात ते सर्व तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही व्हिडिओ चॅनलवर नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, तर इथं हा बकऱ्याचा कातडा करत असताना प्रत्येकजणाची थोडी थोडी मेहनत होती मित्रांनो. हे बघा, प्रत्येकजण काही ना काही काम करत होतो मित्रांनो. त्याच्यामुळे असं एकजुटीने बोकड कापण्यात जी मजा आहे ती खूप वेगळी आहे मित्रांनो. अजून आपले भरपूर मित्र कंपनी यायचे बाकी आहेत, पण आम्ही चौघंजणच हे कापण्यासाठी अग्रेसर असतो. त्याच्यामुळे चौघंजण आपण आलेलो होतो मित्रांनो. आणि असं बऱ्यापैकी आपल्या बकऱ्याचं कातडं काढायचं काम चालू होतं मित्रांनो. तर सुरी होती आपली, सुरी आणली नव्हती आपण, हा कोयता आहे आपलाच. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या बकऱ्याचा आजचा हा आपला बेत आहे मित्रांनो.
फायनली आपले वरचं कातडं काढून झाल्यानंतर आपण बोकड साफ वगैरे करून त्याची फायनली आपण दीड काढायला सुरुवात केली मित्रांनो. बघा दीड म्हणजे ज्याचं जे चाराट असतं त्याच्या आतमधल्या नळ्या वेळ्या सगळ्या काढायला लागतील आपल्याला आणि ते स्वच्छ करून द्यावं लागतील. त्याच्यामध्ये खूप चारा असतं, खूप त्याने खाल्लेलं असतं, ते आपल्याला बाहेर काढायला लागतं. बघा फुले भरलेलं चाराट आहे त्याचं, याला दीड बोलतात मित्रांनो. ही दीड आपल्याला बाहेर काढून ती साफ करून घ्यायला लागेल, त्याच्यासाठी ती शरीरातून बाहेर काढायचं काम चालू आहे आपलं. बघा खूप मोठी असते मित्रांनो ही, खूप वास मारते, त्याच्यामुळे ही बाजूला नेऊन आपल्याला स्वच्छ करून मग त्याचा आपल्याला दीड बनवावं लागेल मित्रांनो. वजडी पण बोलतात मित्रांनो, त्या नळ्या वेळ्या आपण जे काढतो त्याला वजडी बोलतात मित्रांनो. चला ही वजडीची पण मस्तपैकी भाजी होती मित्रांनो. मस्तपैकी बाजारात गेल्यानंतर ही वजडी पण तुम्हाला स्पेशली भेटेल. त्यानंतर बोकड आपण धुवून बिवून घेतलं, साफ बीफ करून घेतलं, जी कुठं घाण होती ती धुवून मग नंतर त्या नळ्यांमध्ये पाणी ओतलं. पाणी ओतल्यामुळे ना नळे एकदम स्वच्छ आणि साफ होऊन जातात मित्रांनो. ते पण आपल्याला आपल्या या मटणामध्ये टाकावं लागतात. हो त्याची चरबी असेल ती चरबी काढायचं काम चालू होतं. मस्तपैकी नळ्या अशा एक एक करून साफ करायचं काम चालू होतं.
तर बघा नळ्या वेळ्या अशा साफ करून घेतल्या आपण मस्तपैकी.
नळी काढून घेतली, ती साफ करायचं काम चालू होतं.
अजून आपली दीड बीड धुवायची बाकी होती मित्रांनो, त्यामुळे मस्तपैकी आपण बकऱ्या काटायला सुरुवात केली होती मित्रांनो.
तेव्हा भरपूर अशी लांब अशी नळी होती, तीच एक आपण दुरुस्त साफ करायचं काम चालू होतं.
बघा ह्या नळ्या साफ करून झाल्यानंतर आपल्याला पीस करावं लागतील त्याचं. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ तर कंटिन्यू बघा मित्रांनो.
त्यामुळे मस्तपैकी आपला बोकड टांगलेला होता आणि इकडे सर्वजण मदत करत होते.
हे बघा आपली बऱ्यापैकी आपल्या दीड बीट धुवायचं काम झालं, नळ्या वेळा साफ करायचं झालं होतं.
हे बघा आपले हत्यारं बित्यारं होती. तर चला फायनली आता आपण हा जो बोकडा टांगलेला आहे त्याचा वेगवेगळं पार्ट करायचा चालू केलेले. हे बघा वेगवेगळं असंच आपल्या सुरीने कापून पहिला आपण ह्या चाप आहे तो चाप वेगळा काढून घेऊ. जो चापचा जो पार्ट असतो तो पहिला आपण काळी ते काढून घेऊ. फुफ्फुस काळूज हृदय जे असतं ते आपण वेगळं करून घेतलं, जेणेकरून फटफट आपल्याला काटायला सोपं जाईल. हे बघा आता प्रत्येक एक पाय काढून घेतला, तो पाय वेगळा करून घेऊ आपण. त्याच्यानंतर मग आपण अशी चाप वगैरे सर्वच पार्ट वेगळं वेगळं करून टपामध्ये भरून मग आपण त्याची बारीक बारीक पीसेस करण्यासाठी घेऊन जाणार आहोत आपण. हे बघा आता हे आपण चाप कापायचं काम चालू आहे. तर चला व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो.
तर चला फायनली बोकडाचं वेगवेगळे पार्ट आपण वेगवेगळे करून घेणार. आधी आपण शिनेच्या जवळचा तो पाय तो समोरचे दोन्ही पाय काढून घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला चाप पण तोडायचे आहेत. चाप बीप तोडून मग हे बघा चाप तोडायचं काम चालू आहे आता सध्या. अशा पद्धतीने आपण चाप वेगळे करून मस्तपैकी नंतर त्याचे तुकडे करायला आपल्याला सोपे जातात मित्रांनो.
तर आपला हा पहिला दुसरा वेळ नसून हा मित्रांनो खूप दोन तीन वर्षापासूनचा आपला हा अनुभव आहे बोकड कापायचा. कारण की दुसऱ्या माणसाला बोललो तर त्याला खूप पैसे द्यावे लागतात, त्याच्यामुळं आपल्याला हे आपण बघून आपणच शिकून घेतलं, त्याच्यामुळे हा आपणच आपल्या कामं करत असतो मित्रांनो. बघा, तर नक्की कोणाची ऑर्डर असेल तर ऑर्डर घेतली जाईल मित्रांनो बोकड कापायची. तर बघा मस्तपैकी आपला बोकड कापून रेडी झालेला आहे. आता त्याच्यातच आपल्याला छोटे छोटे पीसेस बनवायला लागतील. तर चला जाऊयात हे छोटे छोटे पीसेस बनवण्यासाठी. हे बघा इकडे दीड धुवायचं काम चालू आहे अजून, आपले अरुण भाऊ असतील, दीड बीड धुवून झाले मित्रांनो. तर चला हे आपला मटेरियल घेऊन आपण तोडण्यासाठी एका सावलीच्या ठिकाणी म्हणजे एका पडवीमध्ये जाणार आहोत. चला हे कोयते बियते घेऊन. तर फायनली आपला बोकड कापून आपण घरामध्ये आणलेला आहे. बघा पीसेस करून टोकरी भरून आणले. तर याचे छोटे छोटे आपल्याला पीसेस बनवायचे, ते बघण्यासाठी व्हिडिओ आपला लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू बघा, बघू आपण कशा पद्धतीने पीसेस करायचे. बघा एवढा टब भरून आपला बारा किलोचं मटण असेल, दहा ते बारा किलोचं मित्रांनो. हे दीड आहे इकडं साईडला ठेवलेली आणि हा आपला ठोकळा, ही खाली कागद असेल. चला तर मित्रांनो छोटे छोटे बारीक पीसेस करून घेऊ अगोदर. हे बघा असे छोटे छोटे पीसेस केल्यानंतर एकदम एका माणसाच्या एका टोल्यात हे पीसेस वेगळे होतात मित्रांनो, दोन तीन माणसाची गरज नाही. अशा पद्धतीने आपण हे छोटे छोटे पीसेस करून घेणार आहोत मित्रांनो. हे बघा पहिल्यांदा आपल्या मांड्यांचा जो भाग आहे त्याचे आपले छोटे छोटे पीसेस आपण हाडकापासून मटण वेगळं न करता एकत्र करतोय मित्रांनो, जेणेकरून आपल्याला खायला जरा बरं वाटतं. आणि मित्रांनो आपण हे जो वाट्यावरचं मटण घेतो त्यामध्ये सर्वच आपल्याला पीसेस भेटत असतात मित्रांनो. तसेच आपण बाजारात जर आपण मटण घ्यायला गेलो तर त्याचे आपल्याला एवढे पीसेस भेटत नाही मित्रांनो, एक दोन एक दोन पीस असं एका एका पार्टचे भेटतात. आणि इथं आपण जर मटण घेतलं गावाकडे वाट्यावरचं तर त्याच्यामध्ये आपल्याला सर्वच म्हणजे जो आपल्याला सर्वच पार्ट भेटतील मित्रांनो. शिना असेल, गर्दनचा असेल, चाप असतील, पाय असेल, हे सगळंच पाय आपल्याला सगळंच आपल्याला भेटत असेल. त्याच्यामुळं गावाकडे हे वाट्यावरचं मटण खूप चालतं मित्रांनो. लॉकडाऊनपासून आम्ही हे बोकड खरेदी करून हा कापण्याचा हा जो फंड आहे तो जमवला मित्रांनो. आपले दहा बारा मित्र आहेत कंटिन्यू आठवड्यातून महिन्यातून त्यांचा एक बोकड असतो, तो आपण कापण्यासाठी येत असतो मित्रांनो. अशा पद्धतीने हे घेतलेलं परवडतं मित्रांनो. सहाशे रुपयामध्ये दीड किलो येतं कधी कधी, खूप परवडण्यासारखं असतं मित्रांनो. असं आमच्या गावाकडे असतं मित्रांनो. तुमच्याकडे असतं की नाही ते कॉमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक करा मित्रांनो. अशा पद्धतीने आपला हा.
तर एकीकडे खूप धूर झाला मित्रांनो. त्या धूर जाण्याचं कारण म्हणजे आपले जे डोकं आहे ते डोकं भाज भाजण्यासाठी टाकलेलं आहे आपण बाजूला, त्याच्यामुळे खूप सारा धुकट येत होतो. तर हे बघा अशा पद्धतीने आपण छोटे छोटे पीसेस करायचं काम चालू होतं मित्रांनो. फायनली आपला भरपूर निम्मा सीमा बोकड आपला कापून रेडी मित्रांनो. तरी अजून निम्मा कापायचा बाकी मित्रांनो. आपले मित्र त्यांना चाप तोडण्यासाठी दिले आपण, नंतर आपण तोडायचं. हे बघा अरुण पण आलेला आहे इकडं, मधुकर धादोड. तर मस्तपैकी ह्या चाप तोडायचं काम चालू आहे मित्रांनो. एकदम बरेचसा अनुभव असल्यामुळे पटपट पटपट असं आपलं काम चालू होतं. तर ठोकळा आणि असे बनाव जर हत्यार असतील मित्रांनो तर आपलं काम एकदम सोयीस्कर आणि सुखकर होतं मित्रांनो. हे बघा मस्तपैकी आपला बऱ्यापैकी काम उरकलेले आता. चला आपला इकडं डोकं पण आणून ठेवलेलं आहे, डोकं पण आपल्याला फोडायला लागेल. हे बघा अशा पद्धतीने पीसेस आपले चापचे पीसेस चाललेले आहेत सध्या. चाप वगैरे तोडून झाल्यानंतर आपला जो पाठीचा भाग आहे तो पाठीचा भाग राहिलेला आहे मित्रांनो. त्याला भरपूर उन्हामुळे तहान लागली होती, थोडंसं पाणी पिऊन घेत पिऊन घेतलं आणि हा आपला पाठीचा जो भाग आहे तो तोडायचं काम चालू आहे. बघा पाठीमागचा जो पाठीचा कान असतो आपला हा बोकडचा तोच पाठीचा कान आहे, तो तोडायचं काम चालू आहे बघा मित्रांनो. एकदम ते चरबी असते, ती चरबी वेगळी करून आणि मस्तपैकी आपल्याला तोडावं लागतं. तर फायनली मित्रांनो आपलं बोकड काटून झालं. त्यानंतर आपलं फुफ्फुस आहे, हे फुफ्फुस तोडायचं काम चालू आहे. काळी फुफ्फुस यांचे तुकडे बनवायचं काम चालू आहे. आपलं डोकं बिकं फोडायचं काम झालेलं आहे, पायापैकीचे तुकडे केले. आता आपण हे फुफ्फुसाचे फायनली शेवटचं स्टड तोडायचं काम चालू आहे. तर याच्यानंतर मस्तपैकी आपण बोकडाचे वाटे घालायचे आहेत आपल्याला. तर आपलं वाटीनंच वाटा घालत असतो मित्रांनो, पण आता आपल्याकडे इथं वजन मापटं असल्यामुळं आपण वजन मापट्याने मापून देणार आहोत दहा वाटे. तर चला दहा वाटे बघूया किती, मला वाटतं एक ते दीड किलोपर्यंत वाटा आला पाहिजे. असे छोटे छोटे पीसेस करून काळजाचे आणि फुफ्फुसे त्याचे पण आपण डिवायडेशन करणार आहोत. तर फायनली आपलं सर्वच काम झालेलं आहे मित्रांनो. तर चला ते चरबी होती, चरबीचे पण आपण बारीक बारीक किमा बनवला. त्यानंतर ह्या बघा असे काठ्या मापू आमच्याकडे असं वाटे घातले जातात मित्रांनो. आपल्या वाटी असेल, डबा असेल यानेच घातले जातात, पण आज आपण काट्या माप असल्यामुळे काट्या मापणे तर फायनली आपले वजन मापटं घेऊन आपले सूर्य बाळासाहेब आलेले.
पीसेस तयार करू राहिलो.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्या काटा मापाने आज वजन चालले. असे आपल्याला दहा वाट्या घालायचे मित्रांनो. तर तुमच्याकडे कशाने वाट्या घालतात ते नक्की कॉमेंट करून सांगा. आमच्याकडे पण पहिल्यांदा मित्रांनो वाटी असेल, डबे असेल, याने वाट्या घालायचो मित्रांनो आम्ही हाताने. पण आता आपल्याकडे काटा माप उपलब्ध असल्यामुळे आपण काटा मापने वजन करू राहिले मित्रांनो. बघा, पिशव्यामध्ये भरून लगेचच आपलं एक एक किलोचं मटण साईडला करून त्याच्यामध्ये वजडी असेल ते नंतर टाकले जाईल. पाय वजडी यांचे नंतर दहा वाटे करून ते त्याच्यामध्ये टाकले जाईल. ते हे मित्रांनो, एक किलोचं माप झाल्यानंतर लगेच आपलं पीस साईडला काढून असं वजन करतो आम्ही मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. बघा, हे मटण घेऊन आपण घरी चाललो मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा मित्रांनो. चालतं.